नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही तुम्हाला आमच्या शेतामधील जी काही झाडं पावसाळ्याच्या सुरुवातीला आपण लावलेली आहेत ती दाखवणार आहेत. यामध्ये सर्वप्रथम आपणास दिसत असेल ही मोसंबी आहे. मोसंबीचं झाड आपण लावलेलं होतं. तर याला नर्सरीमधून आणताना एवढीच हाईट जवळपास याची होती, पण याला थोडेसे अजून काही पानं फुटलेली आहेत आणि हे आपण बघू शकता की थोडासा याला अजून कोवळी पानं जी आहे ती फुटत आहेत. त्यानंतर आपण यासोबत आणलेलं चिक्कूचं झाड, जे की लावल्याच्या नंतर काही दिवसांना असं वाटत होतं की जगेल की नाही, पण हे जगलेलं आहे झाड. खूप छान असं याला पण आता पालवी फुटत आहे. हे इथे एक छानशी पालवी याला फुटलेली आहे. तर जवळपास हे पण आता चांगल्या पद्धतीनं याचा वाढ होईल आणि याला पानं आणखी येतील अशी आशा आहे. त्यानंतर आपण फुलवर्गीय झाडामध्ये देखील काही झाडं फुलांची लावलेली होती. यामध्ये झेंडू आणि कणेरी आपण खास करून एक लावलेली आहे. तर मागच्या एका रील्समध्ये आपण बघितलं होतं की छोटी छोटी कळ्या याला लागलेल्या होत्या. तर त्या कळ्यांचं आज आपण बघू शकता की किती सुंदर अशा फुलांमध्ये याचं रूपांतर झालेलं आहे. तर अशा पद्धतीचं एक कणेरीचं झाड आहे आणि विशेष करता ज्या प्रेक्षकांना हे झाड लावायचं असेल तर याची अशा पद्धतीनं तुम्ही एक कुठल्याही झाडाची एक फांदी घेऊन तुम्ही त्याची लागवड करू शकता आणि खूप सुंदर असं झाड या ठिकाणी कण्हेरीचं आपल्याला बघायला मिळत आहे. यानंतर आपल्याकडे फळवर्गीय झाडांमध्ये आंबे आहेत. आता याच्या आतमध्ये खूप सारे आंबे आपण लावलेले आहेत. तर खूप जास्त तिकडे अडचण असल्यामुळे आपण तिकडे जाऊ शकत नाही आणि ते आपण कमी करणार आहोत. त्यामध्ये झाडांच्या शेजारील तण आपण आणि गवत आपण काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर इथे आपण बघू शकता की इकडे एक जांबाचं झाड आहे. आपण पूर्ण प्रयत्न केला आहे की आपल्याला सर्व प्रकारची फळांची आणि फुलांची झाडं आपण लावण्याचा प्रयत्न केला आहे बांधावरील झाडांमध्ये. यामध्ये हे खूप जुनं झाड आहे सीताफळ आणि नवीनमध्ये हा आंबा आपण लावलेला आहे. तर हे सुद्धा खूप छान असं झाड झालेलं आहे आणि याला पण ह्या पावसाळ्यात खूप सारी पालवी फुटलेली आहे. ही नवीन आलेली आहे. यामध्ये काही छोटी झाडं आहेत. हे एक खूप छान असं गावरान जांभूळ चं झाड आहे. जांभूळ आपण ज्याला म्हणतो आणि खूप छान त्या ठिकाणी असतं हे खाण्यासाठी. जांभळीचं झाड आपण बघू शकता. आणि याबरोबरच हे आपण बिया टाकून लावलेली झाडं आहेत. जांभळीची ही काही नर्सरीतून आणलेली झाडं नाही आहेत अजिबात. तर नर्सरीमधील झाडांपेक्षा या झाडांची वाढ खूप झपाट्याने होताना आपल्याला दिसते. हे पण बिया टाकून उगवलेलं झाड आहे. रामफळ आपण याला म्हणतो. त्यानंतर या सर्व झाडांमध्ये काही खूप मोठी झाडे आहेत जी आपण खूप वर्षापूर्वी लावलेली होती आणि आज ती खूपच मोठी झालेली आहेत. तर ही काही ती झाडं आहेत. तर यामध्ये आंबा आहे, त्याच्यानंतर लिंबाचं झाड आहे, त्याच्यानंतर हे जांभूळ आहे, खूप मोठं झालेलं आहे, आवळे आहेत आणि ह्या काही झाडांना फळंसुद्धा लागलेली आहेत. जसं की हे जे जांबाचं झाड आहे. त्याच्यानंतर यामध्ये आणखीन जर आपल्याला बघायचं असेल तर काही झाडं अशी आहेत जी अजून काही दिवसांना या झाडाप्रमाणे मोठी दिसतील. जास्वंदाचं हे एक झाड लावलेलं आहे. या शेजारी आपण काही केळीची झाडं सध्या लावलेली आहेत आणि हे सर्व आपण आपल्या या विहिरीवर लावण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण देखील आपल्या शेतामध्ये बांधावर खूप सारी झाडे लावा, त्यामधून उत्पन्न मिळवा, आपल्या स्वतःला खायला फळे मिळवा आणि पर्यावरणाचं रक्षण करा, एवढीच आपल्याला विनंती करतो. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. झाडे लावा, झाडे जगवा.